Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
13 जानेवारी 2025 प्रयागराज येथील कुंभमेळ्यासाठी निघालेली रेल्वे गाडी क्रमांक 19045 सुरत छपरा ताप्ती गंगा एक्सप्रेस गाडी ही जळगाव स्टेशनवर आल्यानंतर दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास ही भुसावळकडे रवाना झाले. त्यावेळी जळगाव स्टेशनपासून 1 किलोमीटर अंतरावर अज्ञात समाजकंटकांनी एक दगड फेकल्याने B6 कोचमधील 39 क्रमांकाच्या खिडकीचे काम फुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
Train number 19045 Surat Chhapra Tapti Ganga express Jalgaon स्टेशनवर साधारणतः 13 मिनिट थांबल्यानंतर 15 वाजून 15 मिनिटांनी गाडी प्लॅटफॉर्म नंबर 2वरून रवाना झाली असता ट्रेनचे जवळपास एक 10-15 बोगीज प्लॅटफॉर्म क्रॉस केले असता कोणीतरी शरारती माणसाने गाडीवर एक दगड फेकला. त्या कारणानं B6 कोचची 39 नंबरची बर्थची काच फुटली. आम्हाला समजल्यानंतर आम्ही तत्काळ मेसेज भुसावळ RPFला दिला. भुसावळ RPFने गाडी चेक केली. एक काच फुटलेला आढळला. यात्रीबरोबर चौकशी केली असता कुठल्याही यात्रीला इंजुरी झाली नाही. मी तत्काळ घटनास्थळावर जाऊन बघितले असता घटनास्थळावरून जनरली पटरीवरून काही लोकांचे आवागमन चालत असते. घटनास्थळ फिक्स नव्हते, तर मी साधारणतः 1 किलोमीटरपर्यंत ट्रॅक चेक केला. आजूबाजूला चौकशी केली, पण अद्यापर्यंत मला त्या व्यक्तीबद्दल काही समजले नाही. घटनेची चौकशी चालू आहे. आम्ही या संबंधात गुन्हा दाखल केलेला आहे. जी घटना घडली त्याच्या संदर्भात आम्ही गुन्हा क्रमांक 29/2025 अंडर सेक्शन 153 आणि 147 रेल्वे अधिनियम अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे अज्ञातच्या विरोधात. जी घटना घडलेली आहे ती कोणीतरी शरारती माणसाद्वारे करण्यात आलेली आहे. अशी दगडफेक म्हणून अशी काही घटना घडलेली नाही आहे. रेल्वे ट्रॅकच्या आजूबाजूला घरं, झोपडपट्टी वगैरे असतात. लहान लहान मुले वगैरे शरारती मुलांकडनं असं ट्रेनवर एखादा दगड मारण्याची घटना होत असते. तरी त्या संदर्भात आम्हीसुद्धा जागृती करत असतो. संबंधित एरियामध्ये जाऊन आम्ही तिथले सरपंच, ग्रामसेवक किंवा नगरसेवक यांना भेटून आम्ही जनजागृती मोहीम देखील करत असतो. आणि जर असे वारंवार घटना घडत असतील कुठे तर आम्ही त्या ठिकाणी ॲम्बुश चेक पण करत असतो.
हम सभी को, हम आज प्रयागराज के लिए निकले हैं सूरत उधना से और आज तारीख 12 और 1 जनवरी 12/1/2025 के कुंभ के लिए सभी यात्री हमारे साथ हैं, जो कि जलगांव से गाड़ी छूटी, कम से कम 3 किलोमीटर आगे कोई असामाजिक तत्वों द्वारा पत्थर फेंका गया। हम रेलवे मिनिस्टर से नम्र विनती करते हैं, हमारे लोग की सुरक्षा प्रदान किया जाए और मुख्यमंत्री, प्रधानमंत्री जी से निवेदन है कि आज पहली यात्रा गंगा ताप्ती ट्रेन में और पहला महाकुंभ जो महामकर संक्रांति के दिन लगता है, हम लोग वहां के लिए आज हमारे गुजराती भाई सब, हम तो यूपी से बिलोंग करते हैं, लेकिन ये सभी लोग के साथ हम भी जा रहे हैं, जो कि आज हम लोग पत्थर के शिकार हुए हैं। ये नाइट में हमारी सुरक्षा के लिए कृपया ध्यान दिया जाए। बस यही मैं प्रधानमंत्री जी से आह्वान करता हूं। जय सिया राम।
कोच क्या है?
कोच B6 है मैडम।
B6।
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.